मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील आदर्श गाव लोधवड्याचे सुपुत्र, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे उद्योजक आणि माने उद्योग समूह पुणेचे managing director thermocol man Ramdas Mansingh Mane यांनी दुष्काळी भागातील विद्यार्थ्यांना उद्योजकतेची प्रेरणा देण्यासाठी उभारलेला Story of Thermocol and Thermocol Man Mane Thermocol Museum या भारतातील पहिला आधुनिक थर्माकॉल संग्रहालय दहिवडी गोंदवले रोडवर उभारण्यात आला आहे. बुधवार दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दादा महाराज नाटेकर पंचकोशाधारित विद्यालयाने या म्युझियमला शैक्षणिक भेट दिली. शाळेमार्फत दरवर्षी विविध क्षेत्रातील धार्मिक, ऐतिहासिक, उद्योग आणि शेतीविषयक शिबिरे आणि अध्ययन भेटी आयोजित केल्या जातात. यावर्षीच्या शिबिरात विद्यार्थ्यांनी थर्माकॉल म्युझियमला भेट देत उद्योजकतेचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्याध्यापकांनी रामदास माने यांचा सत्कार करताना सांगितले की विद्यार्थ्यांनी साहेबांचा आदर्श घेऊन शिक्षणाबरोबरच जीवनात उद्योगशीलता जोपासावी. शिक्षण घेताना उद्दिष्ट स्पष्ट ठेवणे आणि त्याची अंमलबजावणी करणे हेच खरे यश आहे. रामदास माने यांनी विद्यार्थ्यांसमोर आपला खडतर जीवन प्रवास उलगडला आणि सांगितले की शिक्षणाबरोबरच प्रत्येकाने उद्योग आणि व्यवसायाकडे वळलं पाहिजे. प्रत्येकामध्ये एक ना एक कला दडलेली असते, ती ओळखून जोपासली पाहिजे. मी एका सामान्य कुटुंबातून आलो, पण जिद्द आणि परिश्रमाच्या जोरावर आंतरराष्ट्रीय पातळीवर नाव निर्माण केले. त्यांच्या प्रेरणादायी संवादाने विद्यार्थ्यांच्या मनात नवी उमेद, ऊर्जा आणि आत्मविश्वास निर्माण झाला. भेटीनंतर विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त करत रामदास माने यांचे आभार मानले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.